आपल्याला पुन्हा मागतं न मागतं तिल मग त्यांचं एनबीटी ऑफिस पण पुण्यामध्ये सुरू आणि होण्याची जागामध्ये आता विभागशात ते करू शकतात पण त्यांचं ज्या प्रकाराने रिसीविंग वाढलंय कश्मीर मध्ये झाला बुफेश दिल्ली मध्ये तर प्रचंड पूर्ण होता तर विदेशात पहिला बुकेश होत एक एन दुबईला आहे पण नागपूर त्यांनी स्वीकारला आता पालकमंत्री पदाबाबत ज्या पक्षाच्या आमदार जिल्ह्यात जा त्यांना मंत्रिपदाची संधी द्यावी असं काही ठरलंय का कारण कोकाटे जे आमदार आहेत मंत्री आहेत त्यांनी असं फॉर्म्युला आहे असं म्हणतोय असं काही फॉर्म्युला ठरलेलं नाही तू असं फॉर्म्युला ठरला असेल तुम्हाला माहित नाही पण जनरल नॉलेज वर मी खूप चालतो की काय होऊ शकतं तर ते जनरल नॉलेज मध्ये अशा प्रकारे संधीवर ठरणार नाही त्या जिल्ह्याची आवश्यकता अनुभवी माणूस थोडस पोलिटिकल बॅलन्स इम्बॅलन्स काही पेंडिंग विषय असे सगळ्यांविषयी निर्णय होतो आणि त्यामुळे पूर्वी एकच मुख्यमंत्री असायचा एक मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री आहेत त्या तिघांची जी त्रिमूर्ती आहे ती इतकी ब्रिलियंट आणि एक्सपिरियन्स आहे दादा परभणी आणि बीडची घटना जी आहे ती अतिशय संवेदनशील आहे गृहमंत्र्यांच्या विरोधात सातत्याने महाविकास आघाडी आधी सुद्धा बोलत होती आणि आता तर परत एकदा गृहमंत्री पद दिल्यानंतर पण आता सुरुवात पुन्हा एकदा होती ने ने मला असं वाटत की दोन्ही सभागृहात विधानसभा विधानपरिषद झालेल्या चर्चेला अतिशय स्पष्ट साहसी विश्वास लोकांना देणार असं उत्तर चर्चेला जे उत्तर देतात रिप्लाय तो मान्य देवेंद्रजी दिला आहे त्यात कुठेही त्याने हस्स राखलेले नाही असं म्हणाले की जो जो या दोषी असेल त्या प्रत्येकाला शासक मिळेल काल अजितदादा इमिजिएट त्यामुळे बरं रिप्लाय नव्हतं तर ऍक्शन होत्या हो माहिती जर सरकार येतात राज्यातलं एक कॅबिनेटचा मंत्री याचा आरोप साधा त्यांनी त्यांच्यावर केला जाते म्हणजे आपली लोकशाही इतकी त्यामुळे ब्युटी अशी आहे सुंदरता अशी आहे कोणी कोणाला आरोप करू शकतो आरोपातून काय म्हणाय देवेंद्रजी काय म्हणाले की आपला कोणावरही आरोप झालेला सिद्ध झाला तुम्ही कोणालाही सोडणार नाही उगाच हवेत कडे माणात नाही पण त्यामुळे सगळ्या प्रकारच्या चौकशी लावल्या एसआयटी लावलेली आहे एसआयटीचा हेड आयजी लेवलचा माणूस गेला आहे खाते वाटप करताना काही कसरत झालेली आहे का म्हणजे राधाकृष्ण एम के पाटील असेल किंवा गिरीश महाजन असेल त्यांना एकच खाता आहे फक्त विभागून गेलेला आहे त्याच नेमकं काय आहे की साध एखाद मंडळ असेल तरुण मंडळ आणि गणपती उत्सव नवरात्री उत्सव त्यातही कामं वाटप करताना इतकं कार्यवती कसरत करायला लागते अध्यक्ष म्हणाला म्हणा उपाध्यक्ष म्हणाले कोषाध्यक्ष म्हणाला म्हणा राज्य चौदा कोटीचं चालवायचं आहे त्याच्यामध्ये कोणाला कुठलं खातं द्यायचं याचे आग्रही असतात आणि निर्णय करणार आले जास्त कसरत करावी लागते दादा जास्त कसरत करावी लागते जेव्हा जेव्हा तुमची संख्या वाढते त्यावेळेला त्या संख्या वाढीतलं स्वागत केलं पाहिजे आणि संख्या वाढली की अशा प्रकारची थोडी कसरत त्याच्यानंतर आता राहुल गांधी देखील उद्या परबलीत येतात म्हणला की बघाच वाक्य मी आणि मी काही वाक्य की आपल्या लोकशाहीची सुंदरता अशी आहे त्याच्यामध्ये कोणालाही काही म्हणायला कुठे जायला परवा राहुल गांधी येत आहेत तुम्ही पालकमंत्री असताना अतिशय शांततेने पुणे मध्ये पुणे जिल्ह्यामध्ये पूर्ण फार हे तुम्ही देखील सांगितलेलं होतं काय पालक मी काय म्हटलेलं पूर्ण शांत आहे मी काही म्हटलेलं नव्हतं लोडेड वाक्य जिल्ह्यात असं तुम्ही म्हणता चर्चा आहे लोकांचं म्हणणं आहे पुन्हा एकदा संधी मिळाली तर तुम्ही पालकमंत्री उत्तर आहे की माझी पार्टी माझा पक्ष माझा माझं नेतृत्व मला जे सांगेल ते मी स्वीकारतो आणि ते उत्तम करतो माझ्याकडे उच्च व तंत्र शिक्षा दिलं अडीच वर्षापूर्वी अनेकांना वाटले की याला सायडचं टाकलं तर महसूल होते पण ती नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीची आवश्यकता होती आणि त्याच्यामध्ये मी इतकं चांगलं काम केलं की आता देशामध्ये नवीन शेक्षण करण्याची अंमलबजावणी देशात कष्टड लीड आनंद पेक्षा जास्त आहे म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये एवढं लीड कोणाच नाही त्यामुळे मला लीड मिळाला हे चांगलं झालं कोथुड करत त्यासाठी मी साष्टांक घेतला पहिल्याच दिवशी नाही आता मुद्दा पब्लिक डिमांड आहे अर्थ जेवढं त्यामुळे मी तेच पुन्हा पुन्हा म्हणे वेळ घालवू नका तेच पुन्हा पुन्हा म्हणे आमचं नेतृत्व ठरवेल त्यावर निर्णय होतो आमचं नेतृत्व जे ठरवेल ते मी अतिशय आगामी महानगरपालिका निवडणुका माझं नेतृत्व मला जे जे देईल पालिका निवडणुकांमध्ये नेमकी कशी कसे राहील ते असं म्हणजे आघाडी बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीचा सुनावणी आहे निकाल लागेल आता दिसत असं की नाही मग पुढे नोटिफिकेशन मग प्रभाग रचना मग दोन हजार अकरा पासून जनगणना झालेली आहे ती होईल असा तो एक मोठा एक्झरसाईज असल्यामुळे जानेवारी महिन्यात त्याची सुरुवात तरी व्हावी असा प्रयत्न मान्य मित्रांनी बोलायचा आहे मुंबईत चांगला चांगलं